सिन्नर तालुक्यातील डुबेरे या गावचे भूमिपुत्र बबन भाऊराव वाजे आणि त्यांच्या पत्नी संगीता वाजे या दाम्पत्याने त्यांची कन्या डॉक्टर वैष्णवी हिच्या लग्नानिमित्त गावातून एका नवरदेवाप्रमाणे सवाद्य अशी मिरवणूक काढून समाजापुढे मुलगा आणि मुलगी समान असल्याचा अनोखा संदेश दिला. ढोलताशाच्या गजरात मराठमोळ्या थाटात सजलेल्या बैलगाडीतून निघालेली वधू मिरवणूक सर्वांचे लक्ष वेधणारी ठरली आणि या लग्नाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. सिन्नर तालुक्यातील डुबेरे या गावचे भूमिपुत्र बबन भाऊराव वाजे आणि त्यांच्या पत्नी संगीता वाजे या दाम्पत्याने कन्या डॉक्टर वैष्णवी हिच्या लग्नानिमित्त गावातून नवरदेवाप्रमाणे सर्व आद्य मिरवणूक काढल्याचे ठरवले होते. त्यानुसार सर्व नातेवाईक व ग्रामस्थ आणि हितचिंतकांच्या समवेत ढोल ताशांच्या गजरात डॉक्टर वैष्णवीची मराठमोळ्या अशा थाटात सजवलेल्या बैलजोडीच्या गाडीतून मोठ्या दिमाखात मिरवणूक काढत समाजापुढे मुलगा मुलगी समान असल्याचा संदेश देत एक आदर्श निर्माण केला आहे. वंशाला दिवाच हवा या उक्तीला अलीकडच्या काळात नामशेष होण्याची वेळ आली आहे. कारणही तसेच आहे. शिक्षणाच्या प्रवाहात संपूर्ण जग आल्याने शहराप्रमाणेच आता ग्रामीण भागातही मुलींच्या जन्माचे स्वागत मोठ्या उत्साहाने, आनंदाने करण्यात येऊ लागले आहे. मुलींना देखील उच्च शिक्षित करण्याचे स्वप्न आईवडील मनाशी बाळगत असून त्यांचे ते स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतानाचे दिसून येत आहे. त्याचप्रमाणे डुबेरे येथील संगीता व बबन वाजे या पती पत्नीने दोन मुलींवर समाधान व्यक्त करत त्या मुलींच्या शिक्षणावर आणि पालनपोषणावर भर देत त्यांना समाजात मानाचे स्थान मिळवून दिले आहे. मोठी मुलगी वैष्णवी बालरोग तज्ज्ञ MD doctor असून दुसरी मुलगी शिवानी बी मेकॅनिकल आहेत. मुलीही मोठ्या प्रमाणावर शिक्षण घेत असून त्यांनी देखील पुरुषांप्रमाणेच सर्व क्षेत्रामध्ये आपल्या कार्याचा ठसा उमटवलेला बघायला मिळत आहे. आणि म्हणूनच मुली आणि मुलगा यात कुठलाही भेदभाव न करता दोघांनाही समान पातळीवर न्याय देण्याचे काम अलीकडच्या काळात समाजकडून होत आहे. अशाच प्रकारे सिन्नर तालुक्यातून डुबेरे येथील संगीता व बबन भाऊराव वाजे या उच्च शिक्षित पती पत्नीने आपल्या दोन्ही मुलींचे लाडात मोठ्या प्रेमाने संगोपन करत त्यांना उच्च शिक्षित केले आहे. मोठी मुलगी डॉक्टर वैष्णवी ही MD बालरोग तज्ज्ञ असून तिचा विवाह रांजणगाव, तालुका राहता, जिल्हा नगर येथील विजया व दत्तात्रय ज्ञानदेव गाडवे यांचे चिरंजीव डॉक्टर मयुरेश MD medicine यांच्याशी शुक्रवार दिनांक 12 मे 2023 रोजी करण्याचे ठरवले आहे. त्यानिमित्त संगीता व बबन वाजे यांनी डॉक्टर वैष्णवी हिची गावातून नवरदेवाप्रमाणे सवाद्य मिरवणूक काढण्याचे ठरवले आहे आणि त्या मिरवणुकीतून संपूर्ण गावाला आणि समाजाला मुलगा आणि मुलगी असा भेदभाव न करता दोघांनाही सारखेच प्रेम द्या आणि त्यांचे जीवन सुंदररित्या घडवा असा संदेश दिला आहे.
या प्रसंगी 51 मुलींचे ढोलताशा पथक तसेच पारंपरिक संबळ पथकांच्या सुमधुर लयबद्ध तालबद्ध स्वरात भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी मराठा विद्याप्रसारकचे माजी संचालक तथा सिन्नर वाचनालयाचे कार्यवाहक हेमंत नाना वाजे, त्याचप्रमाणे श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे पतसंस्थेचे चेअरमन नारायण शेटवाजे आदी मान्यवरांनी या अभिनव अशा मिरवणुकीचे स्वागत करत डॉक्टर वैष्णवी यांना शुभेच्छा दिल्यात.
आज आमचे मित्र श्री बबनराव वाजे यांच्या कन्येचा विवाह उद्या सिन्नर येथे होत आहे. त्यानिमित्ताने आज आमच्या डुबेरे गावामध्ये एक नवीन परंपरा आणि नवीन पायंडा घालून श्रीयुत बबनराव वाजे यांची कन्या चिरंजीव सौका वैष्णवी व गाडवे यांचे चिरंजीव यांच्या शुभविवाहानिमित्त आज आमच्या डुबेरे गावामध्ये एक नवीन परंपरा सुरू होत आहे. का आत्ता आपण बघितलं असेल की सर्व क्षेत्रांमध्ये महिलांचा सर्व ठिकाणी योगदान आहे. फार रिक्षा ड्रायव्हरपासून, बस ड्रायव्हरपासून संपूर्ण अंतराळवीरापर्यंत महिलांनी चांगली मोठी झेप घेतली. महिला कुठेही मागे नाही याचा एक सुंदर उदाहरण आपल्याला आज डुबेरे गावात पाहायला मिळतं. वैष्णवीच्या लग्नप्रित्यर्थ आज अनेक स्त्रिया, शाळेच्या विद्यार्थिनी तसेच आमच्या लायन्स क्लबच्या सर्व भगिनींनी यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. आणि एक कन्या ही मागं न राहता मुलांबरोबरच तिचं तेवढंच समान हक्क आहे हे दाखवून देण्यासाठी आज बबनराव व त्यांच्या परिवाराने एक नवीन रूढी घालून दिलेली आहे आणि महिलासुद्धा या सर्व क्षेत्रात चांगले प्रगती करत आहे. याबद्दल वैष्णवी आणि तिच्या विवाहाला हार्दिक शुभेच्छा देतो आणि आमच्या लायन्स परिवारातर्फे सुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज या ठिकाणी डुबेरे गावी आमचे मित्र बबन भाऊराव वाजे, नाशिक स्टाईसचे व्हाईस चेअरमन आणि सीमाचे उपाध्यक्ष आणि श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे पतसंस्थेच्या संचालिका सौ संगीताताई यांची कन्या चिरंजीव सौभाग्यवती कांक्षिणी वैष्णवी हिच्या लग्नाच्या निमित्तानं आज आपल्या गावी एक नवीन प्रथा समाजापुढं रूढ करण्याचा व्हावी या उद्देशानं किंवा एक चांगला आदर्श समाजापुढं जावा या उद्देशानं एक सवाद्य मिरवणुकीसाठी नाशिक येथील एक 40 मुलींचा संच या ठिकाणी उपस्थित आहे आणि तळेगाव येथील एक जुना आपला संबळवाद्य आणि एक सवाद्य अशी मिरवणूक या ठिकाणी काढताना या ठिकाणी एक चांगले पोस्टर या ठिकाणी लावण्यात आले का मुलगी वाचवा, मुलगी शिकवा, मुलगी वाढवा आणि मुलांपेक्षा मुली मुली कुठेही कमी नाही. आज एक अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी आपलं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे आणि मुलगा काय आणि मुलगी काय दोघांनाही बी भेदभाव न करता त्याला समान अधिकार, समान हक्क देताना आज या ठिकाणी बबनराव आणि सौ संगीताताई यांनी समाजापुढे एक चांगला आदर्श निर्माण केलेला आहे आणि तो आदर्श नक्कीच समाजाला प्रेरणा देणार आहे. म्हणून मी त्यांचं दोघांचंही मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो.
तसेच या प्रसंगी वधू डॉक्टर वैष्णवी यांची माता संगीता वाजे आणि वडील बबन वाजे यांनी SCN news चॅनलशी बोलताना व्यक्त केल्या. डॉक्टर वैष्णवी यांनी देखील या मिरवणुकी संदर्भात त्यांच्या भावना व्यक्त केल्या.
आज माझ्या कन्या ची सौका वैष्णवी हिच्या लग्नाच्या निमित्ताने आज एक नवीन परंपरा, नवीन पायंडा मी पाडत आहे. खूपच दिवसापासून, जेव्हापासून लग्न ठरलं वैष्णवीचं तेव्हापासून चाललं होतं की मला गावातून मुलीची मिरवणूक काढायची. मुलीची मिरवणूक सहसा कोणीही काढत नाही किंवा ह्या परिसरात आजपर्यंत कधीही मुलीची मिरवणूक झालेली नाही आणि मुलगा मुलगी समान हे ध्येय समोर ठेवून आणि मुलीसाठी काहीतरी केलं पाहिजे किंवा जे आपण मुलाचीच मिरवणूक काढतो तर मुलीची का काढू नये, म्हणून मी ही मिरवणूक काढण्याचा ध्यास घेतलेला होता. आणि आज नाशिकचं प्रसिद्ध गुलालवाडीचं ढोल पथक फक्त मुलींचं आणि स्लोगन घेऊन असलेल्या मुली, गोशाखी घेऊन असलेल्या मुली सगळंच ह्या निमित्तानं आज भव्य अशी मिरवणूक डुबेरे गावात होते. धन्यवाद.
प्रथमतः आज इथे बोलवलं, आमचा सत्कार केला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. मला दोन मुली आहेत. मुलींमध्ये भेदभाव करू नका. आज मी एका मुलीला डॉक्टर केलं आहे, एकीला इंजिनियर केलं आहे. आम्ही काहीच भेदभाव त्याच्यामध्ये धरलेला नाही आहे. सगळ्यांनी हा आदर्श घ्यावा, त्यांचे शिक्षण करावे, त्यांचे व्यवस्थित संगोपन करावे, मुलींना शिकवा, त्यांना घडवा. आजच ते आपल्या देशाच्या नागरिक आहेत. त्याच्यामुळे हां, त्या कुठल्याही क्षेत्रात काही कमी नाही आहे.
त्या कुठल्या
त्यांचे शिक्षण करा, व्यवस्थित त्यांना घडवा. सगळ्यांनी याचा आदर्श घ्यावा. सगळ्यांनी मुलींचं कमी कुठे लेखू नका, त्यांना मुलगा मुलगी काही भेदभाव मानू नका. आज त्याही सगळ्या क्षेत्रामध्ये मुली फार पुढे आहेत.
माझं नाव डॉक्टर वैष्णवी बबन वाजे. माझ्या आईवडिलांनी जसे माझे लहानपणापासून संगोपन केले, तसेच प्रत्येक गोष्टीत मला साथ दिली आणि मला डॉक्टर बनवले. तसेच त्यांनी कधी मुलांमध्ये आणि मुलींमध्ये कधी भेद केला नाही. तसेच इथून पुढच्या पिढीनेही कधी करू नये.
न भूतो न भविष्यती अशी या मिरवणुकीची संपूर्ण गावात आणि परिसरात कौतुकाने चर्चा होऊ लागली आहे. सिन्नर शहरात आणि तालुक्यात वेगवेगळ्या ठिकाणी या मिरवणुकीसंदर्भात विविध प्रकारचे कौतुकास्पद बॅनर लागल्याने या मिरवणुकीसाठी सर्वच ठिकाणी होऊन ग्रामस्थांनी, विशेषतः महिला वर्गाने मोठी गर्दी केली होती. लेक वाचवा, लेक वाढवा, लेक घडवा या अभिनव उपक्रमाचे श्रीमंत थोरले बाजीराव पतसंस्थेने स्वागत करत नववधू डॉक्टर वैष्णवी हीस चांदीचे नाणे भेट देत स्वागत केले व तिच्या आईवडिलांना संपूर्ण पोशाख भेट देत शुभेच्छा दिल्या. या उपक्रमाचा सर्वांनी आदर्श घ्यावा असे आवाहन केले. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.